Hi, hello, welcome to my channel. मी आज तुम्हाला माझी साड्यांची शॉपिंग लोकल मार्केटमधून जी केलेली आहे ती दाखवणार आहे. तर ती बघा कशी आहे. तर ही पहिली साडी आहे. ही छोटी बॉर्डर आहे हिला, जांभळा रंग हिचा आणि लायनिंगची डिझाईन आहे त्यावरती. 1350 रुपयाला. मऊ पोत आहे तिचं अगदी. तुम्ही छोट्या मोठ्या कार्यक्रमाला सुद्धा घालू शकता. आता ही डेली वेअरसाठी आहे, 450 रुपयाची. याची डिझाईन पण छान आहे. फुलांच्या वगैरे डिझाईन नेहमीच असतात, पण ही काहीतरी वेगळी डिझाईन आहे यावरती. हिला बॉर्डर पण त्याच कलरची आहे. आता ही पहा, ही पण याची डिझाईन पण वेगळी आहे छान, आणि कलर लाईट कलर आहे. हे वयस्कर लोकांसाठी छान आहे घरात घालायला. या सर्व मी माझ्या मम्मीसाठी घेतलेल्या आहे. ती वयस्कर असल्यामुळे तिला अशा लाईट वेट साड्या छान आहेत. ही पण 480च्या आसपास आहे. आता ही पहा, ही दिसायला पण छान आहे, बॉर्डर पण आहे आणि डेलीसाठी छान आहे. हिची किंमत आहे 550 रुपये. ही आहे 1250 रुपयाची साडी. हिचं पोत अगदी नरम आणि सुळसुळीत आहे छान. ही आहे पहा दुसरी पुढची. ही ऑरेंज कलर आणि ब्लू बॉर्डर. ह्या डेलीसाठीच्या साड्या आहेत लागणाऱ्या. 500 रुपयापर्यंत हिची प्राईस. Thanks for watching.